सर्वांना कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज तुमच्यासाठी मस्त अशी मटकीची उसळ घेऊन आलेली आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट रेसिपीकडे जाऊयात. आपण आता त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता रेसिपी बघूया. एका कढईमध्ये आपल्याला 2 चम्मच तेल ॲड करायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायचे आहे. ती व्यवस्थित तडतडली की आता याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचे 2 ते 3 कांदे बारीक चिरून ॲड करायचे आहेत. ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जरासा गोल्डन कलर झाला की आता आपण याच्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित अशा उभ्या कापलेल्या याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि त्यांना व्यवस्थित मिक्स करून परतून घेणार आहोत. आता याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. त्यांना व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा आणि टोमॅटो हा व्यवस्थित परतला जातो, म्हणजे लवकर असा नरम पडतो, लवकर शिजतो. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. मी याच्यामध्ये एक गरम मसाला, लाल मिर्च पावडर, कांदा लसूण मसाला आणि थोडासा गोडा मसाला ॲड केलेला आहे. ते सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता ही जी मटकी मी घेतलेली आहे हिला रात्रभर भिजू घातलेलं होतं आणि दुसऱ्या दिवशी त्याला कोंब येईपर्यंत झाकून ठेवलं होतं एका कपड्यामध्ये. आता ही 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आता हिला आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. व्यवस्थित ॲड केल्यानंतर ना याला 1-2 मिनिट परतून घ्यायचं आहे. सगळे मसाले हे मटकीला लागेपर्यंत व्यवस्थित परतून घ्या. आता पुन्हा त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करा. पहिलं पण मीठ टाकलं होतं हे लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये थोडासा शेंगांचा कूट ॲड करायचा आहे आणि यांना परत एकदा 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. आता या स्टेपला याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे आणि याला न हलवता याच्यावरती आपण आता झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून या झाकणामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करायचं आहे. हे आपण वाफेवरती शिजवणार आहोत, याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. जसं जसं तुम्हाला जर रस्सा बनवायचा असेल तर हे पाणी त्याच्यामध्ये तुम्ही गरम झालेले ॲड करू शकता. झाकण काढून हिला पुन्हा एकदा एकसारखं परतून घ्यायचं आहे 1 मिनिटभर. त्यानंतर ना आपण बघूयात ही भाजी शिजलेली आहे का. तर ही भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे, एकदम झटपट होते आणि तुम्ही सकाळी जर गडबड असेल तर ही गडबडीमध्ये टिफिनसाठी बनवून देऊ शकता. जास्त वेळही लागत नाही. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा, तुमच्या फॅमिलीला पण खाऊ घाला आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you so much माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.